नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सखी सावित्री समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे जानेवारी 2025साठी सभा क्रमांक 8 मधील या महिन्यात या सखी सावित्री समितीमध्ये कोणते विषय घ्यावे आणि या विषयावर कशा पद्धतीने ठराव आणि तपशील लिहावा या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपणास जर या सखी सावित्री समितीची PDF आणि वर्ड फाईल हवी असेल तर आपण डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. चला तर पाहूया सखी सावित्री समिती प्रोसिडिंग लेखन इतिवृत्त लेखन कसे करावे. या ठिकाणी 3 जानेवारी 2025ला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून 3 तारीख मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. या ठिकाणी ठराव आणि तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहून घ्यायचा आहे. दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव टाकायचं आहे. अध्यक्षा सौ या ठिकाणी अध्यक्षांचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली सखी सावित्री समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 8वी सभा आहे आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मुला मुलींसोबत आरोग्यदायी सवयींसाठी संवाद साधणे. सखी सावित्री समितीमध्ये हा फार महत्त्वाचा असा विषय आहे. 8वी सभा आणि दुसरा विषय या ठिकाणी आहे आणि तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. सखी सावित्री समिती शाळेतील मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयी आणि स्वास्थ्यबाबत संवाद साधणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. विशेषतः आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत जिथे मुलांना शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या बाबतीत योग्य मार्गदर्शनाची गरज आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना केवळ शाळेतील शिक्षणामध्येच नाही तर जीवनातील इतर अंगामध्ये देखील चांगले निर्णय घेण्यास मदत होते, असे यावेळी या सभेतून चर्चा करण्यात आली. व हात धुण्याचे महत्त्व, यामध्ये मुलांना हात धुण्याची योग्य पद्धत शिकवणे, विशेषतः जेव्हा ते शाळेतून घरी जातात किंवा जेवणाआधी आणि शौचालय वापरल्यानंतर, तसेच मुलांना नियमितपणे दात घासण्याची आणि तोंडाची स्वच्छता राखण्याची महत्त्वाची सवय लावणे हे देखील फार महत्त्वाचे आहे. पुढे मुलांना विविध प्रकारच्या आहाराचे महत्त्व शिकवणे, यामध्ये कच्च्या भाज्या, फळे, दूध, धान्य आणि प्रोटीन समृद्ध अन्न समाविष्ट करणे या सर्व विषयावर सखोल अशी चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे मी विषय क्रमांक 3.
बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम यावर आपल्या शाळेमार्फत गावात नाटिका सादर करणे फार महत्त्वाचा असा विषय आहे. बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम यावर शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत नाटिका सादर करणे हा एक प्रभावी आणि सृजनशील मार्ग आहे, ज्याद्वारे गावात लोकांना या गंभीर समस्येबद्दल जागरूकता दिली जाऊ शकते. नाटिका एक अशी कला आहे जी लोकांपर्यंत सहज पोहोचू शकते आणि त्यांना दिलासा देणारे विचार प्रवर्तक आणि शालेय शिक्षणाच्या धर्तीवर सामाजिक बदल घडवू शकते, असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले व तसे नियोजन करण्यात आले. व नाटिका साधारणतः छोट्या आणि प्रभावी संवादाची असावी, ज्याद्वारे बालविवाहाचे दुष्परिणाम स्पष्टपणे लोकांपर्यंत पोहोचवता येतील. नाटिकेतील पात्रे विविध प्रकारच्या कुटुंबाच्या प्रतिनिधित्व करतात, ज्यात बालविवाहामुळे होणाऱ्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक समस्यांचे प्रतिबिंब दिसून येईल असे देखील ठरवण्यात आले. नाटिकेची उद्दिष्ट या ठिकाणी या सभेमध्ये चर्चा करण्यात आली. बालविवाहाचे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक दुष्परिणाम लोकांपर्यंत पोहोचवणे, मुलींचे शिक्षण आणि समृद्ध भविष्य हे प्रत्येक कुटुंबाचे उद्दिष्ट असावे हे लोकांना समजावून सांगणे, गावातील लोकांना आणि विद्यार्थ्यांना बालविवाहाच्या विरोधात एकत्र येऊन त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रेरित करणे असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक 4, मुलामुलींना आरोग्यदायी सवयीसाठी डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर आयोजन करणे. शाळेत मुलामुलींना आरोग्यदायी सवयीसाठी डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर आयोजन हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रभावी उपक्रम आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण होईल. हा शिबिर एक संपूर्ण शाळेतील आरोग्य संवर्धन कार्यक्रम म्हणून देखील आयोजित केला जाऊ शकतो, ज्याचा लाभ विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याच्या दृष्टीने होईल. आरोग्य शिबिराचे मुख्य उद्दिष्ट मुलांना आरोग्यदायी सवयीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करणे, त्यांना शारीरिक व मानसिक आरोग्याच्या महत्त्वाबद्दल माहिती देणे आणि त्यांचे आरोग्य तपासणी करून त्यांना योग्य मार्गदर्शन मिळवून देणे असे यावेळी ठरवण्यात आले. व आहारतज्ञ विद्यार्थ्यांना संतुलित आहाराचे महत्त्व सांगतील आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी आवश्यक पोषणाची माहिती देतील. विद्यार्थ्यांना योग्य हात धुण्याची पद्धत, शौचालयाची स्वच्छता, दात घासण्याचे महत्त्व आणि शारीरिक स्वच्छतेच्या इतर बाबी माहिती देणे, मुलांना आरोग्यदायी सवयींचा अवलंब करण्याची प्रेरणा मिळेल, ज्यामुळे त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारेल, असे यावेळी सखी सावित्री समितीच्या अध्यक्षा यांनी सांगितले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे, विषय क्रमांक 5, चिराग ॲपबद्दल माहिती देणे तसेच चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098 बाबत सूचना फलक शाळेत लावण्याची खात्री करणे. चिराग ॲप आणि चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098 हे दोन्ही अत्यंत महत्त्वाचे आणि प्रभावी साधन आहेत, जे मुलांच्या सुरक्षेसाठी आणि कल्याणासाठी कार्यरत आहेत. यांचा उद्देश मुलांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूक करणे, त्यांची सुरक्षा सुनिश्चित करणे आणि त्यांना आवश्यकता असलेल्या मदतीची तात्काळ उपलब्धता सुनिश्चित करणे आहे, असे यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांनी सांगितले व यावेळी चिराग ॲपचे वैशिष्ट्य देखील सांगण्यात आले. यामध्ये चिराग ॲप मुलांसाठी एक सुरक्षित मंच आहे, जेथे ते कोणत्याही प्रकारच्या अत्याचाराची किंवा अपमार्गाच्या स्थितीची तक्रार करू शकतात. मुलं, त्यांचे पालक किंवा शिक्षक चिराग ॲपबद्दल त्यांच्या स्थानिक पोलीस किंवा संबंधित प्रशासनाला तत्काळ तक्रार नोंदवू शकतात. चिराग ॲप मुलांना त्यांच्या शालेय अभ्यासासाठी ऑनलाईन पाठ्यक्रम, QR code आणि विविध शिक्षण संबंधित सुविधा प्रदान करते. मुलांना कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत तत्काळ मदत मिळवता येईल यासाठी चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098 हा भारत सरकारने सुरू केलेला एक तत्काळ हेल्पलाईन सेवा आहे. ही सेवा विशेषतः मुलांसाठी असलेली एक अत्यंत महत्त्वाची सेवा आहे, जिचा उद्देश मुलांच्या सुरक्षेसाठी मदत करणे, त्यांना दुरुस्ती करणे तसेच संकटाच्या स्थितीत त्यांना तत्काळ सहाय्य प्रदान करणे आहे, असे यावेळी चर्चा करण्यात आले व याबाबत माहिती देखील सखोल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी 5 विषय घेतलेले आहे. आपणास अजून एक दोन जर विषय या ठिकाणी ॲड करायचे असेल तर आपण करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या पद्धतीने मित्रांनो, मी माहे जानेवारीसाठी सखी सावित्री समितीची प्रोसिडिंग इतिवृत्त लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.